मंडळी, एका माणसाच्या हत्येचं गूढ, एका बड्या नेत्याचं नाव संशयाच्या भोवऱ्यात आणि त्याच केसचा सरकारी वकील अचानक राज्यसभेत पोहोचतो. मग प्रश्न उभा राहतो, आता ही केस कोण लढणार? ज्याचं नाव घेतल्यावर आरोपी थरथर कापतात तो वकील आता खासदार झालाय. ही निव्वळ योगायोगाची साखळी आहे की कुठल्या मोठ्या डावाचा भाग? कारण बावीस जुलै रोजी या केसचा टर्निंग पॉइंट येणार आहे आणि त्याआधीच ही नियुक्ती का झाली? तो टर्निंग पॉइंट कुठला? उज्ज्वल निकम येत्या बावीस तारखेला कोर्टात दिसणार की राज्यसभेत? या सगळ्या मुद्द्यांचं सविस्तर विश्लेषण करणारा हा विशेष रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या ही एक साधी वैयक्तिक कारणावर आधारित घटना नव्हती, तर यामागे एक मोठं राजकीय जाळं असल्याचं चित्र आता समोर येत आहे. या हत्या प्रकरणात संशयाच्या भोवऱ्यात असलेला वाल्मिक कराड हा माजी मंत्री Dhananjay Munde यांचा निकटवर्तीय समजला जातो. अजूनही या प्रकरणातला एक आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे आणि तपास यंत्रणा त्याचा शोध घेण्यात अपयशी ठरतायत. हीच ती केस आहे ज्यामुळे Dhananjay Munde यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता आणि त्यामुळं महायुती सरकारवरही मोठा दबाव आला होता. या गंभीर आणि राजकीयदृष्ट्या संवेदनशील प्रकरणात विशेष सरकारी वकील म्हणून ज्येष्ठ कायदेतज्ञ उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झाली. एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोट खटल्यापासून ते सव्वीस अकराच्या अजमल कसाबपर्यंत, कोपर्डी बलात्कार प्रकरणापासून ते गुलशन कुमार मर्डर केसपर्यंत ज्यांच्या नावानं आरोपींना भीती वाटते अशा निकम यांनी डिसेंबरपासून आतापर्यंत या केसच्या नऊ सुनावण्या पूर्ण केल्या आहेत. या खटल्याचा दहावा टप्पा म्हणजे बावीस जुलै रोजी होणारी सुनावणी, जिथं वाल्मिक कराड याच्या मकोकातून दोषमुक्तीच्या अर्जावर निर्णय होणार आहे. याचप्रमाणे त्याच्या संपत्तीवर लावलेल्या सीलबाबतही निकाल लागणार आहे. मात्र सात जुलै रोजी झालेल्या नवव्या सुनावणीनंतर अवघ्या दोन तीन दिवसातच उज्ज्वल निकम यांची राष्ट्रपती कोट्यातून राज्यसभेवर खासदार म्हणून वर्णी लागली आणि इथून सुरू झाला एक नवा राजकीय वाद. आता ते खासदार आहेत तर प्रश्न असा उभा राहतो की ते ही केस पुढे चालवतील का? कायद्यानुसार जर एखादा वकील दुसऱ्या नोकरीत किंवा व्यवसायात जात असेल तर त्याला वकिलीची सनद सस्पेंड करावी लागते. मात्र उज्ज्वल निकम हे सरकारी वकील म्हणून मानधनावर काम करत असल्यामुळं त्यांना तातडीनं असा निर्णय घ्यावा लागणार नाही, असं कायदे तज्ज्ञांचंच मत आहे. पण आता ते खासदारही आहेत, म्हणजे जबाबदाऱ्या बदलल्या आहेत आणि तिथूनच सुरू होतो हा नैतिकतेचा मुद्दा. यावर अनेक कायदे तज्ज्ञांचं मत वेगळं आहे. पुण्यातील वरिष्ठ वकील बाळासाहेब खोपडे यांचं म्हणणं आहे की कपिल सिब्बल, अभिषेक मनु सिंघवी आणि अरुण जेटली यांसारखे वकील सुद्धा राज्यसभेत असताना खटले लढत होते, त्यामुळे कायदेशीर दृष्ट्या अडथळा नाही. पण समाजात चर्चा आहे ती वेगळी. नेमकी हीच वेळ का निवडली गेली? Dhananjay Munde यांच्यावर असलेला दबाव कमी करण्यासाठी हा डाव टाकला गेला का? उज्ज्वल निकम यांना राज्यसभेवर नेमून या खटल्यापासून बाजूला करण्याचा प्रयत्न तर नाही ना? या दरम्यान कोर्टात काय घडलं? आरोपीच्या वकिलांनी युक्तिवाद केला की कराडच्या मालमत्तेचा आणि या हत्येचा काहीही संबंध नाही, त्यामुळे त्यावरील सील हटवण्यात यावं. सरकारनं आणि उज्ज्वल निकम यांनी मात्र विरोध दर्शवलाय. निकम यांनी स्पष्ट केलंय की दोषमुक्तीच्या अर्जावर आणि मालमत्तेच्या सीलबाबतचा निर्णय बावीस जुलै रोजी दिला जाणार आहे. यात सगळ्यात मोठा मुद्दा हा की आता उज्ज्वल निकम यांचं पुढील पाऊल काय असणार? ते स्वतः ही केस चालवणार की सहाय्यक वकिलांना पाठवणार? त्यांच्या निर्णयाचा परिणाम फक्त कायद्यावरच नाही तर या प्रकरणाच्या सामाजिक आणि राजकीय परिणामांवरही होणार आहे. कारण जर बावीस तारखेला वाल्मिक कराड दोषमुक्त झाला तर समाजात हे चित्र तयार होणार की सत्ता, पद आणि राजकीय प्रभावानं गुन्हेगार सुटतात. यावर स्वतः उज्ज्वल निकम यांची प्रतिक्रिया जास्त प्रभावी ठरते. तर संतोष देशमुख प्रकरणावर विशेष सरकारी वकील म्हणून काम करू शकतो की नाही यावर अभ्यास करणार आहे. मी विशेष कायदेतज्ञांसोबत बोलणार असं उज्ज्वल निकम यांचं म्हणणं आहे. आता हा सगळा कायदेशीर, राजकीय आणि निकम यांचा वैयक्तिक भाग झाला, पण यात देशमुख कुटुंबाची देखील बाजू तितकीच महत्त्वाची आहे. देशमुख यांनी उज्ज्वल निकम यांच्यावर विश्वास टाकला, त्यांना त्यांच्याकडून न्याय मिळेल अशी अपेक्षा बाळगली, पण ऐन मोक्याच्या क्षणी उज्ज्वल निकम या केसपासून दूर झाले तर एक प्रकारे त्यांच्या नैतिकतेवर देखील समाज मनातून प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ शकतं. अशा वेळी त्यांच्यासमोर दोन पर्याय राहतात, खासदारकी की केस, की या दोन्ही कसोट्यांवर ते उभे राहतात. हे सगळं येत्या काळात स्पष्ट होईल. एकंदरीतच हा फक्त खटला नाही तर ही एक शक्ती, प्रतिष्ठा आणि सत्तेची लढाई आहे. सत्तावीस वर्ष सरकारी वकील म्हणून अनेकांना शिक्षा सुनावणारे उज्ज्वल निकम आता राज्यसभेत पोहोचले आहेत. पण प्रश्न असा आहे की ते अजूनही सरकारी वकील राहतील का? खासदार असताना ते केस चालवतील का की सहाय्यक वकिलाला पुढं करतील? आणि हे सगळं कुणाच्या फायद्यासाठी घडतंय? धनंजय मुंडेंचा फास सुटणार आहे की सत्याचा आवाज अजूनही घुमणार आहे? या सगळ्याचं उत्तर मिळेल बावीस जुलैला. तुम्हाला काय वाटतं, निकम केस लढतील का की हा सगळा एक राजकीय डाव होता की निकम यांना बाजूला सारण्यासाठी खासदारकीची माळ त्यांच्या गळ्यात घालण्यात आली? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.